मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, काश्मीर खोऱ्यातील पहलगाममध्ये मंगळवारी दुपारी पर्यटक निसर्गाचा आनंद घेत असतानाच अचानक गोळीबाराचा आवाज आला आणि हे खोरं किंकाळ्यांनी भरून गेलं. निरपराध पर्यटकांना घेऊन त्यांचा धर्म विचारून दहशतवाद्यांनी गोळीबार केला. या हल्ल्यात 26पेक्षा जास्त लोक ठार झाले असून त्यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश आहे. या नृशंस हल्ल्यात बळी पडलेल्यापैकी एक म्हणजे पुण्यातील kaustubh ganbote. कुटुंब आणि मित्रासह काश्मीर फिरायला गेलेले कौस्तुभ आणि त्यांचा मित्र संतोष जगदाळे या दोघांनाही दहशतवाद्यांनी गोळी मारून ठार केलं. आज पहाटे जगदाळे आणि kaustubh ganbote यांचा मृतदेह पुण्यातील निवासस्थानी आणण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनी गणबोटे यांच्या घरी जाऊन त्यांचे अंत्यदर्शन घेतलं, त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केलं. त्यावेळी कौस्तुभ त्यांच्या पत्नीने शरद पवार यांच्यासमोर दहशतवादी हल्ल्याचा भयानक अनुभव सांगितला. आपल्या पतीची आपल्याच डोळ्यासमोर हत्या झाली हे सांगताना त्यांना शब्दच फुटत नव्हते. तिथे नेमकं काय घडलं हे त्यांच्या तोंडून ऐकतानाच सगळ्यांच्याच अंगावर काटा आला. दहशतवाद्यांच्या क्रूरपणामुळे गणबोटे यांच्या घरातील आधार हरवला. सर्वांच्याच हुंदक्यांनी तो परिसर अक्षरशः सुन्न झाला होता. शरद पवार आणि गणबोटे कुटुंबियांनी भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. सर्व घटनाक्रम जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा kaustubh ganbote यांच्या पत्नीने शरद पवार यांच्यासमोर अंगावर काटा आणणारा अनुभव सांगितला. आम्ही पहलगामला फिरायला गेलो होतो. तेवढ्यात तिथे हे बंदूकधारी दहशतवादी आले. माझ्यासमोर माझ्या पतीला गोळ्या घातल्या गेल्या. आम्हाला अजान म्हणा असं सांगण्यात आलं होतं. ते ऐकून तिथं असलेल्या सगळ्याच महिलांनी मोठ्या मोठ्या आवाजात अजान म्हणायला सुरुवात केली. पण अतिरेक्यांनी तिथे उभ्या असलेल्या सगळ्या पुरुषांना मारून टाकलं. आमच्या देखतच त्यांना गोळ्या घातल्या. माझे मिस्टर तिथे उभे होते. त्यांचा मित्र बाजूला होता. त्यालाही पुढे बोलावून घेतलं आणि विचारलं, अजान पडता है क्या, पडता है क्या कुछ? त्यांचं बोलणं ऐकून आम्ही आमच्या टिकल्या काढून फेकल्या आणि आम्ही सगळे अल्लाहू अकबर म्हणायला लागलो. पण तरीही त्यांनी सर्वांना मारून टाकलं, असं गणबोटे यांच्या पत्नीने सांगितलं. तिथं गेटवर एक मुस्लिम होता. तो म्हणत होता, तुम्ही कशाला निरपराध लोकांना मारता, त्यांनी काय चुकी केली आहे, असं विचारलं. दहशतवाद्यांनी त्यालासुद्धा पुढे बोलावलं आणि गोळ्या घातल्या, असं सांगताना त्यांना अश्रू अनावर झाले होते. ते गेल्यावर आम्ही तिथून पळत सुटलो. आम्ही तिथं घोड्यावर बसून गेलो तरी आम्हाला भीती वाटत होती.
खाली येताना आमचे गुडघ्यापर्यंतचे पाय चिखलात रुतत होते, पण आम्ही पळत सुटलो तिकडून कसेबसे. आमचे घोडेवाले पण मुस्लिम होते, पण ते खूप चांगले होते. हल्ला झाल्यानंतर ते आम्हाला घ्यायला आले. परत आम्ही जो ड्रायव्हर केला होता त्यांनीही आम्हाला शेवटपर्यंत साथ दिली. तो पण ढसाढसा रडला. गणबोटे यांच्या पत्नीचे हे शब्द ऐकून उपस्थितांच्या डोळ्यातील पाणी खळत नव्हतं. तर हे होते मित्रांनो पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याबद्दलची नवीन माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.